दादा नमस्कार हो नमस्कार अच्छा असा आता असं आहे की माझं जे अमरावती जिल्हा आहे ना खूप मोठ्या प्रमाणात आपल्याला संत्र होते सोयाबीन होते कपास होते तूर होते मूग होते आता काही झालेलं आहे आमचे काही मंडळ आमच्या जिल्ह्यामध्ये ना तहसीलदार आणि कलेक्टर जिल्ह्या याच्यावर काही मंडळ सोडलेले आहे माझी विनंती आहे शेतकऱ्यांचे

आणि मग आपण पाहून घेऊ हां ठीक आहे ना मी कलेक्टर साहेबांचा नंबरही आपल्याला पाठवते आणि एखादी नंबर पाठवते मग आपण त्यांना सांगून द्या आपलं पूर्ण अमरावती जिल्ह्यातच खारपान पट्टा आहे संत्र्याचा भाग आहे सोयाबीन आहे सगळं आहे मी तुम्हाला डिटेलच पाठवते खूप खूप फक्त आमच्या शेतकऱ्यांची दिवाळी अंधारात जाऊ देऊ नका बाकी सगळं चालते आम्हाला बस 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 खूप खूप धन्यवाद दादा खूप खूप धन्यवाद धन्यवाद नमस्कार आपले आपले आताच कृषी मंत्री कृषी मंत्री महोदयांसोबत आपण बोललो आताच आणि आमच्या अमरावतीमध्ये खूप सारा पाऊस आपल्या अमरावती जिल्ह्यामध्ये आलेला आहे आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट साठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या आणि मराठवाडा कमी जरी असला पण जे सोयाबीन आहे तूर आहे मूंग आहे उडद आहे कपास आहे ज्याची आज दर्यापूर अंजनगाव मध्ये आम्ही पाहणी केली हा तर शेतकऱ्यांना काहीच सापडणार नाही आणि त्याच्यामध्ये काही काही मंडळ म्हणतात पंचनामेवरनं त्यांनी वगळलेले आहे तर आम्ही त्या विनंती करण्यासाठी केला की बा ज्यांचे ज्यांचे नुकसान झाले पंचनामे करून त्यांनी जर वरती पाठवले तर आमची सरकार त्यांना मदत पूर्ण करणार आहे त्याकरिता आपण कृषी मंत्री साहेबांसोबतही बोललो त्यांनी रिस्पॉन्स त्या पद्धतीने दिला आणि येणारे काळामध्ये आमचे जे मंडळ सुटणार आहे जे सोडलेले आहे ते, ते सुटले नाही पाहिजे त्यासाठी आपण प्रयत्न करत आहे आणि जे नुकसान आहे अतिशय नुकसान शेतकऱ्यांचं झालेलं आहे आणि ते डोळ्याला पाहून जेव्हा आम्ही पूर्ण शेतकऱ्यांसोबत बोलताय तर जेवढा पैसे लावले ते, ते गेलेच पण जे खराब झाले पीक त्यांना काढण्यासाठी त्याच्यापेक्षा जास्त पैसे आम्हाला लावायची वेळ आलेली आणि हातात काहीच सापडणार नाही तर आमची सरकार आमचे देशाचे प्रधानमंत्री आणि राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे की शेतकऱ्यांना वारेवर सोडणार नाही मी तीच अपेक्षा घेऊन आज मी कृषी मंत्री साहेबांसोबतही बोलली आणि माझे जिल्ह्यातला एकही एक मंडळ सुटलं नाही पाहिजे त्याकरिता मी प्रयत्न करणार कल्पना आहे